होईल उमेदवार निश्चित होईल त्यानंतर नाही उमेदवार नाही निश्चित ते फक्त गावात चर्चा करणारे जिल्ह्यातून एक अपक्ष द्यायचा ठरला पण तो कोणत्या जातीचा असेल किंवा तो कोणाचा असेल माहीत नाही इच्छा एवढीची जिरवायची त्यांची ती ते आपली जिरवायची तर मग उमेदवार कोणी भ्यासो फक्त एक मत गावाचं बघा मराठ्यांचं काय मत हे मला सांगा मग तीस लाखून निर्णय घेऊ आता काही पक्ष आता काही पक्षातल्या उमेदवारांनी असं असं सोशल मीडियावर व्हायरल करायला सुरुवात केलेलं आहे मी मराठा मी पूर्वीपासून मराठा समाजाच्या आंदोलनात सहभागी आहे त्यामुळं मी मराठा उमेदवार असं स्वतःहून घोषित करणं सुरू केलेलं आहे म्हणतच असतं ना लेकर शेवटी काय असतं पोरं आहेत करू द्या ना परंतु एक उमेदवार ज्यावेळेस दिला जाईल तो कोणत्या जाती धर्माचा असतो तो मराठ्यांनी तो मराठी मान्य करा कारण आम्हाला आमची नाही जिरवायची ते आमचे जिरवायला लागले तर त्यांची जिरवायचे समाजाला मराठा समाजाला कोणत्याही पक्षात असं एकच विनंती की इथं लेकराचा प्रश्न आहे मराठ्यांचा तुम्ही जर विरोध कराल बैठकीत नको म्हणून आणि मराठा समाजाचं मन हो त्याचा अर्थ असा होतो तुमच्या जातीचं इतकं वाटलं व्हायला लागलं तुमच्या पोरांचं तरी तुम्ही नेत्या कोणूच वाढायला लागले याचा अर्थ असावं तुम्ही नेत्यांकडूनच आणखीनं वाढायला लागला तुम्हाला नेताच आणखीनं प्रिय असा त्याचा अर्थ निघणार आहे त्यापेक्षा जीव आपल्या जातीवर अन्याय करायला लागला त्याची जिरवण्यासाठी तुम्ही देणारे बाण उमेदवार कोणत्याही जातीचा बैठक आहे ती महाबैठक नसून सभेमध्ये जे रूपांतर झालेलं आहे आणि सगळ्यांचं म्हणणं तुम्ही मध्ये तरी आम्ही मगाशी सुद्धा म्हणलं होतं की मराठा समाज हा माझा मालक आहे मी त्यांचा मालक नाही परंतु त्यांच्या समाजाचं म्हणणं आहे की आपण स्वतः निवडणुकीला उभा राहतो नेमकी भूमिका काय असणार नाही मी डिक्लेअर केलं ना मगाशी मी राजकीय मार्ग पण नाही आणि मी उभा पण नाही राहणार स्पष्ट सांगितलं वरील सभे संदर्भात आज निर्णय होईल असं वाटलं होतं मात्र त्या संदर्भात काही निर्णय झालेला आहे निर्णय घ्यायचाच होता तो पण तो याच्यासाठी थांबला निर्णय त्याचे कारण पण तसेच येतं की जर हे निवडणुकीचं ठरलं तीस तारखेला तर ती सभा होणार आहे आणि जर नाही ठरली ती आता जर उमेदवार नाही ठरले तीस तारखेला समजा मराठ्यांचं एकमत झालं नाही झालं या अनेक प्रकार आहेत त्याच्यात जर नाही झालं तर मग ते पुढच्या कामाला येणार आहे एकच शेवटचा प्रश्न होता माझा प्रस्थापित जे आमदार खासदार जे असतील म्हणजे मा ते आता मराठा समाजाचेच असतील पण त्यांच्या विरुद्ध आलाढाय गरजवंत मराठ्यांचा पण त्यांनी जर आता इच्छुकुंदर फॉर्म भरायला सुरुवात केली आणि मग मराठ्यांना विक्रीत जाण्याचा परत प्रयत्न झाला तर मग तसा होऊ शकतो मग त्यांना तिकीट मिळेल का गरजवंत मराठीतूनच कोणी उभार मराठ्यांचे सामान्य लोक उभारत सामान धनगर बांधवांचे सामान्य राहतील दलित बांधवांचे मुस्लिम बांधवांचे सामान्य राहतील बारा बोलत जाण्याचे सामान्य राहतील आम्ही एक जीवाना राहणार सगळे उमेदवार कोणी दिवस सगळ्या जाती तुटून पाडणार ओबीसी बांधव असेल सगळ्या जाती तुटून पाडणार आणि आमचा कोणाच्याच विरोधात नाही आमच्या न्यायासाठी चला दादा मला काय आज की आजच्या पद्धतीने अपक्ष उमेदवार निर्णय घेतलेला आहे विधानसभा निवडणुकीच्या अजून ही ट्रायल म्हणून तुम्ही असं पण संबोधलेलं आहे मग त्या लोकसभे उमेदवारात लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही मला अपक्ष उमेदवार उभा करणार नाही नाही मी नाही माझ्या उगाचा तोंडी जाईल शब्द समाजानं निर्णय घेतला मी फक्त समाज फॉर्म भरायचं मनाचा लय मोठे म्हणून मी समाजाला एवढंच म्हणलो पण तर मी त्यांना विचारलं का काय बाबा की इतके भरून काय उपयोग होणार आहे काय होईल वीस पंचवीस दिवस निवडणूक थांबवतील काहीतरी पर्याय काढतीलच ना पर्याय काढल्याशे सोडणार नाही ते पर्याय काढतील मग कशाला लॉस करून घ्यायचा नाही घ्यायचा त्यापेक्षा सगळ्या पक्षांच्या लोकांना ने नेत्यांना जे कोण उमेदवार राहणार आहेत त्यांना आपण लेखी घ्या बॉन्डवरती पण पाचशे रुपयाच्या बॉन्डवर घ्या आणि किंवा त्यांच्या लेटर पॅडवर घ्या खासदारकीच्या आणि त्यांना पाठिंबा द्या कोणत्या पक्षाचा असतो मग भाजप शिवसेना राष्ट्रवादी महाविकास आघाडी असू नाही तर काही असू का सत्ताधारी असू देऊन टाक तर ते अवमान्य आहे मग काय करायला पाहिजे मग कोणत्या पक्षात तर उभा नाही राहू शकत आपल्याला तर ते जमतच नाही राजकारणच करत नाहीत आपण मग अपक्षच उभा राहायचं म्हणायला एकमुखानं सांगितले आणि मराठा सुद्धा मी सगळ्या पक्षातले जातीवर हो जर अन्याय होणार असलं तर देणारे बना देणारे बना तुम्ही जर आता ज्या बैठक होणार आहेत त्याचा जर विरोध केला की नको खासदार की किंवा नको आमदार क्या लढायच्या मराठ्यांनी मग तुम्हाला तुमच्या नेत्यासाठी करायचं का बी जातीसाठी नाही करायचं का असा अर्थ होणार का त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी एकमुखानं लढावं आणि सगळ्या जाती धर्मांनासुद्धा सांगतो जर मराठ्यांचा हा निर्णय झालाच मराठ्यांनी घेतलं राजकारण माझा मार्ग नाही मी डिक्लेअर केलं समोर मी उभा बे राहणार नाही हे पण डिक्लेअर केलं तर तुमचा पुढे एकच पर्याय आहे की सगळ्या जाती धर्मांच्या लोकांनीसुद्धा मुस्लिम बांधवांचा प्रश्न मिटत नाही त्यांचाही मिटवायचा असेल तर त्यांना देणारं बनावं लागणार आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न जर मिटवायचा असला त्यांनाही देणारच बनावं लागणार आहे बारा बलुदेदारांचा वेगळा प्रवर्ग करायचा असेल तर त्यांनाही देणारं बनावं लागणार मग जात कोणती असो दीनदलित असो दलित बांधव असो त्यांनाही आणि न्याय मिळणार नसला तर त्यांनी ही देणारं बनल्याशिवाय पर्याय सगळ्या जातीच द्यायचे एक त्याला काय होते असं म्हणायचंच नाही सगळेच मराठीचे सगळेच मुस्लिम बांधवाचे सगळेच बौद्ध बांधवांचे दलित बांधवाचे सगळ्याच देऊन टाकायचे आणि ताकदीनं सगळ्यांनीच काम करायचं तुटून कारण तुमचा उद्देश काय आहे ते आपली जिरवायला लागलेत त्यांचे जिराव ते आपले जिरवायला लागलेत मग त्यांची जर जिरवायची तर तुम्हाला एक मुखानं सगळ्याला लढावं लागणार आहे तेव्हा नको ते नको म्हणायचं कामच नाही दिलं की सुरू उमेदवार निवडताना आता मराठा समाजामध्ये अनेक जण अपेक्षित असणार आहेत मग यात करणार मी तेच सांगितलं तुमच्यावरती अन्याय होतोय तुमच्या मराठ्यांचे ते जिरवायला निघालेत मग तुमच्या डोळ्यासमोर दे पाहिजे कोणी असू दे दिलेला पक्ष ते आपले जिरवायला निघाले त्यांची जिरवायची आणि देणारच आपण बनायचं कारण हिकाला का समाज नाही आहे बना देणारच कळू द्या ना शकते मराठ्यांची होऊन जाऊ द्या कळू द्या मराठी नाही त्याबद्दल मला नाही माहिती मी फक्त पर्याय सांगितला कारण ते माणसं ते मोठे आहेत त्यांचा मी कधी पण सल्ला ऐक आजच फक्त त्यांचा एकच सल्ला मानला नाही मी की मी आता डिक्लेअर केलं की के मी उभा राहणार नाही राजकारण करणार नाही एवढंच फक्त बाकीचं तर त्यांच्याच मनासारखं झालंय बारा बलुतेदारांच्या मनासारखं झालंय प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मनासारखं झालंय मुस्लिम बांधवांसारखं झालंय धनगर बांधवांच्या मतासारखं झालंय सगळ्यांच्या मतासारखं झालंय मग हरकत काय जात डोळ्यासमोर ठेवा ते जर जातीचे जिरवायला लागले आपल्या तर त्यांचे जिरवून टाकण मोकळेवा ज्या ठिकाणी मतदार मतदारसंघातून जर एकंद पक्षाचा उमेदवार जर तुम्हाला बॉन्ड करून द्यायला तयार असेल तर त्याला पाठिंबा देणार का तिथे उमेदवार मोक द्या म्हणलो तुम्ही आणला आपण नाही म्हणतात ना मंडळ तो विषय संपला तेव्हा तेव आता संपला विषय मी त्यांना म्हणलो ना सोपं करा आपलं काय नाही खासदार किंवा खासदार घेतात आपला राज्यात विषय नाही ऐकला समाजाने आता काय मी का निर्णय घेतला ते मला म्हणायचं तुम्ही सांगा मार्ग म्हणून मी ते मला जरही करायचं मला आता जर एवढं म्हणतं तर आपण मार्गदर्शन करायला हरकत बैठका होईल